सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या देशासाठी पर्यटक आहेत जनतेशी नाळ नसणारे देशाची बदनामी करणारे जे पार्ट टाइम राजकारणी आहेत त्यांना भारतीय म्हणायचे का हा प्रश्न आहे अशा लोकांना बिहारच्या जनतेने नाकारले लोकशाहीची थट्टा करण्याची राहुल गांधींची सवय आहे त्यामुळे जनतेने त्यांना नाकारून एनडीएला संधी दिली त्यांच्या लायकीप्रमाणे जागा मिळाल्या सहा जास्त आहेत शून्य मिळाला असतात तर योग्य आकडा त्यांच्यासमोर लागला असतो सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा अतिशय अभिमानाचा अभिमानाचा क्षण आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा ही मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या मान्यतेची होती उभी राहते आहे आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये सैनिकांबरोबर अधिकारी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा अतिशय महत्वाची ठरणार आहे आमचे अशुत भोसले जी आणि त्याची पूर्ण टीम आतापर्यंत ही शैक्षणिक संस्था अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने चालवत आहे आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे ही जी सैनिक शाळा जे ते उभी करतायत त्याच्यामुळे जिल्हा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे शेवटी एक लक्षात घ्या जनतेला जनतेला जनतेशी कुठल्याही पद्धतीचे नाळ आहे आणि आता तुम्ही ऐकलं ते बाहेरगावी आहेत म्हणजे मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत जे काही दहा पंधरा दिवसच आमच्या देशामध्ये घेतात देशाची बदनामी करतात आणि मग देशात परत एकदा परदेशात निघून जातात अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत जे पार्ट टाइम म्हणजे शंभर टक्के त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेने नाकारलेला आहे एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची ठट्टा करायची हेच तर राहुल गांधींचा आतापर्यंत सवय राहिल्या असल्यामुळे बिहारच्या जनतेने परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या पक्षा लोकांना परत एकदा बिहारला बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना दिलेली आहे त्यांना जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं सहा जरा जास्त आहेत त्यांना त्यांना आणि त्यांना झिरो मिळाला असतं तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असत निश्चित पद्धतीने कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे कायद्याने बिहार मधली कायद्याने सुव्यस्था अतिशय ढासळलेली होती एक दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा पण आदरणीय नितीश कुमारजी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारनी जो काही प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत त्याच्यात परिणाम किंवा ना त्याच्यात प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसत आहे त्यांच्या कुठं जाणार नाही हो एक कोण कोणाचा दर्जा ठरवतो काँग्रेस आणि अगर आपला दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे आणि काँग्रेसला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये स्वबळावर दाखवून दाखवावं ना दाखवावं नुसतं सुख्या धमक्या देतात हो एक विजय वडेटवार असं बोलणार मग लगेच वर्षातही दुसरं बोलणार मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार हे सगळं शेवटी मुंबईला मुंबईत मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे ते काँग्रेसची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून काँग्रेसवर आता मुंबईकर मुंबईचं राज्याचं आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला ना नाही शरद पवार साहेबांना आधी आघाडी काही करायचं पण त्याच्यासाठी नवळ काय पवार साहेबांच्या इशावर मी जास्त बोलायला ठीक आहे अशा या सगळ्या बाबतीमध्ये बोला था था। न्यायालयाचे आदेश का आम्हाला प्राप्त झालेले आहेत हे ओंकार हत्तीला आपण वंतरामध्ये पाठवा त्यासाठी मी असो केसरकर साहेब असो आम्ही वंतरच्या संपर्कात आहोत त्यांची टीम दोनदा इथे येऊन गेलेली आहे आता तिसऱ्यांदा त्यांची टीम लवकरच आपल्या सिंधुदुर्गामध्ये येईल कोर्टाने आता जेव्हा स्पष्ट आदेश दिल्यानंतर लवकरच आपण वंताराच्या माध्यमातून ओंकार हत्तीला आपण अंतरा अंतरामध्ये पाठवून सुरक्षित जागे पाठवू आणि जे जेणेकरून जो काय जनसामान्यामध्ये जो काय त्रास लोकांना जो होतोय भीतीचं वातावरण आहे ते संपुष्ट पीपीजी मँगोज वाडा सडेवाडी हळये तालुका देवगड देवगडला आला तर इथे याच का तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम लोणचं आंब्याचा रस पन्ह सरबत वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची लाडू सांडगी मिरची उपासाचे पदार्थ आंबापोळी फणसपोळी शिवाय इथे मिळतात नारळ शीतपेय शहाळ्याचं पाणी ताक हंगामी भाज्या आणि सुद्धा म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं समुद्र किनारे वळणावळणाचे रस्ते आणि तुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मननुराज निसर्गाचा आनंद आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत